आपल्या जागेवरती अतिक्रमण केलं म्हणून खेड तहसीलदार कार्यालयासमोर मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे सलग 3 वेळा उपोषणाला बसून देखील परकार यांच्या जागेतील अतिक्रमण अद्यापही न हटवल्याने मोहम्मद परकार हे चौथ्यांदा आपल्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. आजचा दुसरा दिवस असून त्यांना डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि इतर आजारांचा त्रास असून त्यातच काल डॉक्टरांनी चेक केलं असता त्यांची शुगर कमी झाल्याचं सांगितलंय आणि हॉस्पिटलला ॲडमिट करण्याचं त्यांच्या घरच्यांना सांगितलं. पण मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी सांगितलंय की जोपर्यंत अतिक्रमण हटवत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर खेड बांधकाम विभाग आणि प्रशासन जबाबदार असेल असं देखील त्यांनी यावेळेला सांगितलंय.
82 शुगर आहे म्हणजे चक्कर येऊ शकते केव्हाही, कळलं का?
ते सलाईन नाही लागतात.
नाही, हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला लागेल.
ॲडमिट नाही होणार, काही झालं नाही.
ॲम्ब्युलन्स पाहिजे तर बोलवतो तुम्ही,
कारण माझं उपोषण मला स्थगित करायचं नाही.
आमची गाडी येईल ॲम्ब्युलन्स.
नाही नाही, मला येतच नाही. माझं उपोषण मला स्थगित आता करायचं नाही. मी मेलो तरी चालेल, कारण मेलो तर त्याचं सांगून ठेवले, मेलो तर मी सांगून ठेवलेलं आहे.
पण आम्ही आमच्या रजिस्टरला
बांधकाम खात्याला त्या दोघाला अरेस्ट करून त्याला मर्डर केसला दाखल करून अरेस्ट नाही केले तोपर्यंत माझा अंतिम संस्कार पण होणार नाही.
हां 82 शुगर आहे म्हणजे सकाळपर्यंत अजून तुमची डाऊन होणार, तुम्ही जर खाल्लं नाही काय तर ना, परत तुम्ही चक्कर येऊन पडू शकता इथे.
पाणी पण नाही, पाणी पण नाही, काहीच नाही.
हा हां, ॲडमिट व्हायला लागेल, साहेबांना कळवा.